हॅलो गाईज, नमस्कार. कसं काय भावांनो, तुमचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर भावांनो, आत्ता वाजले पहाटे पाच. म्हणणार एवढं लवकर कसं काय सकाळ सकाळ चालू चालू केलं. तर भावांनो, आम्ही आज मी आलो मोहिमेला. मोहीम आहे श्री लोहगड ते श्री भिवगड. आता आम्ही इकडं बघू शकतो, इकडं माया मागं इकडं एकविराई मंदिराकडे जायचा मार्ग आहे, दोन किलोमीटर मार्ग आहे. आणि इकडं माया मागं इकडं लोहगडला जायचा मार्ग आहे. थांबलं आता आता आम्ही जाणार आहे लोहगडला. लोहगडवर न येऊन परत इकडे जाणार आहे एकविराई मध्ये दर्शन घ्यायला मंदिरात.
काय आमचे तोंड चांगले
अरे काय बॅटरी दाखवायला लागला काय?
ए पिशवी राहिली कोणा तर जा पिशा.
माग आले, ध्यानात ठेव.
महाराज.
म्हणून बघू शकता आता इथं लोहगडला पोचलेलं. लोहगड पशी इथं मूर्ती मस्त महाराजांची लावलेली बघू शकता. इथं आमच्या इथं गाडी लावलेली आहे. माग वाया गड आहे, दिसणार नाही. मी आता लोहगडच्या पायथ्याला पोचले. लोहगडमध्ये घेरेवाडी घेरेवाडी गाव आहे. लोहगडच्या बरोबर पायथ्याला घेरेवाडी गाव आहे, तिथं आहे बरोबर. मागं बघू शकता ग्रामपंचायत आहे घेरेवाडीची. इथं महाराजांची अशी मस्त मूर्ती स्मारक आहे इथं लावलेलं आहे. इथं मग अजून एक गाडी मोहिमेची थांबलेली आहे. सगळी इथं गाडीतनं उतरलेली आहेत. आणि गड आता गड गड बघायसाठी आम्ही आलो, पण गडाचा दरवाजा नऊ वाजता उघडतो. त्यामुळं आता इथंच नऊ वाजेपर्यंत थांबण्याचा प्लॅन आहे. नऊ वाजता गड बज चढून गड बघून नंतर इथनं एकविराई मंदिरापाशी जाणार, तिथे एकविराईचं दर्शन घेऊन मग पुढं मोहिमेसाठी निघणार. तर आता वाजत साडेआठ. आत्ताशी मागं माझ्या बघू शकता लोहगड आहे. अजून दरवाजा उघडायचा आहे. करेक्ट नऊ वाजता दरवाजा उघडतो लोहगडचा. आम्ही आता सहा वाजता इथं बरोबर साडेसहा वाजता इथे येऊन बसलेलो, थांबलेलो. इथं आल्यावर कळालं की नऊ वाजता दरवाजा उघडणार आहे. त्यामुळं आम्ही आता साडेआठ वाजेपर्यंत इथं थांबलो. आता इथून जरा क इथनं जाणार आहे आता लोहगड. थोड्या वेळात दरवाजा उघड, एक अर्ध्या तासानं दरवाजा उघड, तर आम्ही दरवाजापर्यंत जाणार आहे. हे घेरेवाडी गाव आहे आणि हा लोहगड आहे. या लोहगडच्या गाव पायथ्याशी हा घेरेवाडी गाव आहे. इथंच आम्ही थांबलो होतो. इथं स्मारक आहे महाराजांचं, मोठं व्यवस्थित स्मारक आहे. तर आमची मोहिमेची गाडी आहे. हा गड आहे. इथं इथं हा दरवाजा आहे लोहगडचा. अजून दरवाजा उघडलेला नाही. ठीक नऊ वाजता करेक्ट दरवाजा उघडतोय. घेरेवाडी गाव आहे. आता इथं आम्ही थांबले. तिथं सगळे काय काय जण खायला लागले, नाश्ता वगैरे करायला लागलेत. जरा ब्लॉग चालू केला. मोबाईलला आपल्या चार्जिंग नव्हतं, त्यामुळे चार्जिंग इथं लावून घेतलं. आणि बघू शकता ही एक मोहिमेची गाडी आहे. तर धारकरी आहेत सगळे इथं बघू शकता. हे दरवाजा सगळे आता इथं थांबलेले आहेत. तर आता सगळे नाश्ता वगैरे सगळे करायला लागलेत. इथं वर आहेत, इथं वर आहेत सगळे. हे एक छोटा धारकरी आहे आमचा बारका.
पण आता आम्ही निघालो गड बघण्यासाठी. इथं माझ्या मागे सगळी धारकरीत, म्हणजे आमच्या जे म- गाडीतले आहे धारकरी सगळी. आम्ही निघाले. मागं बघू शकता, माझ्या गडाचा दरवाजा नाही दिसणार आता, दरवाजा मागं दिसते. दरवाजाकडे निघाल. तर भाऊ, आम्ही आता निघालो लोहगड. पायऱ्या बघू, पायऱ्या चढायला लागलोय.
नाही बघाय नाही मला, नाही बघायला. उद्या उद्या गाडा घ्यायचा.
हो. तर वाहन बघू शकता, आता आम्ही पहिल्या दरवाजात आलेलो आहे. अजून याचा आहे बरंच बघू शकता इथनं. तर भावानं आता पहिल्या दरवाजात आम्ही ते करायचं. बघू शकता हा दरवाजा.
त्याला मला एक गाडा. हॅलो, अरे रेंज नाही मला.
तर भावानं आता पहिल्या दरवाजामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे.
हॅलो,
जस्ट आता जस्ट आता आम्ही एंट्री करणार पहिल्या दरवाजातनं.
अरे रेंज नाही रेंज. कुठे थांबलाय?
बघू शकता दरवाजा,
डोंगरवाडीत जा, डोंगरवाडीत.
गणेश दरवाजा,
हा जा जा.
गणेश दरवाजा लोहगडचा पहिला.
दादा काय अडकून ठेवलंय काय?
इथं हा दरवाजा आतनं, इथं तोफ आहेत बघू शकता. इथं पहिल्या काळातला आत बसायचं जागा थोडीशी नॉर्मल. बघू शकता हा बाहेर मार्ग आहे असा, इथनं बघू शकता. हा पहिला बाहेर म्हणजे हा बैठकीची हा बघू शकता. इथून शत्रू वगैरे दिसतोय का, म्हणजे शत्रूवर नजर वगैरे ठेवायसाठी ही बेश जागा बनवलेली आहे. बघू शकता, हे तुम्हाला दावतो. हे बघा, ही अशी जागा आहे. जागा बै बैठ मार्ग.
टेहणी टेहणी वरून म्हणजे टेहण्याच्या इथं म्हणजे इथं ह्यासाठी ह्यासाठी तर पहारा देण्यासाठी इथं जागा बघू शकता. ह्या सगळ्या इथं उभं राहून इथं टेहणी करण्यासाठी ह्या जागा आहेत. तसं बघू शकता बघू शकता हे
थोडंफार हे
ते हाणी.
टेहणी बुरुज आहे
आणि बघायला
हा बघू शकता. हा असा दरवाजा, हा असा बुरुज आहे. बघतो हे खाली गिरगाव ही एक असा एक छोटासा दरवाजा बघू शकता. हा बी टेहणी बुरुज आहे. इथं बघू शकता सगळं. आता इथून असे तोफा किंवा इथून खाली शत्रूला वगैरे बघण्यासाठी असं ब केलेलं आहे तयार. असं हे टेहणी बुरुज आहे. हा टेहणीसाठी म्हणजे बघू शकता. हे हे बघता हा इथं दुसरा दरवाजा आहे आणि तिथं असे तीन दरवाजे आहेत लोहगडचे बघू शकता असं. आणि हा एक गड आहे, इथे एक गड आहे. गडाचं अजून नाव माहिती देणार नाही, पण हा एक हा एक गड आहे, जवळजवळच आहे. आणि हा एक हा लोहगड टेहणी बुरुज बघू शकता. टेहणी बुरुज म्हणजे जास्त असं पूर्ण मोठं पटांगण आहे ते बघू शकता असं. हे हा दुसरा दरवाजा आहे, वर बघू शकता. हा हा दुसरा दरवाजा आणि हा तिसरा दरवाजा आहे. आता आम्ही पहिल्या दरवाजातून वर आलोय आणि हा टेहणी बुरुज आहे. इकडे बघू शकता हे असं असं नजारा पूर्ण असं मोकळं आहे असं. तर वाहन आता बघू शकता आम्ही आता दुसऱ्या दरवाजाला निघालेलो आहे. बघू शकता आता हे दुसरा दरवाजा, जसं नारायण दरवाजा. नारायण दरवाजातून आता वर आलोय, सेमच आहे.
लोहगड लोहगड.
ते बी आता टेहणी करण्यासाठी हे बुरुज केलेत. हा दरवाजा
काय झालं?
हे बघू शकता इथं. हे बघू शकता इथं बी सेम इथं
बरं, चालतंय की.
दरवाजा
शिटा किती आहे काय? शिटा किती आहे म्हणलं?
माझा काका कुठं चांगला काढलेला आहे, कुठं काढणार नाही कोणाला.
टेहणी बुरुज इथं.
तर इथनं बघू शकता ना, इथं वाकून गेलं तर हा दरवाजा येतोय काय, हा दरवाजा हा दरवाजा असा टेळणी बुरुज ते सगळं व्यवस्थित व्यवस्थित सगळं क्लिअर दिसतंय इथून. खाली शत्रू वगैरे आलेलं सगळं. पहिल्यासारखं पाणी जाण्यासाठी वाट केलेली आहे. बघू शकता इथं हे पड झाले थोडं थोडं, बघू शकता.
युवराज बघितलं तू?
तर बघू शकता इथं आता पाण्याची विहीर आहे, हे आड आहे, बघू शकता इथं माणसं घाण करते त्यामुळं दरवाजा लावलेला आहे, पाण्याची टाकी वगैरे.
ए चला चला निघाल ती.
आणि हे एक बघू शकता इकडे एक पाणी आहे, पाणी बघू शकता,
तळी सोलापूरचा.
पाणी
म्हणजे चला म्हणलं नाही तुम्हाला. बांधकाम झालं ह्याच्यामुळे उभे राहिले. हे पडदे झाले ना. तू दरवाजा कुठला?
हनुमान दरवाजा, हा एक दरवाजा आहे, बघू शकता हनुमान दरवाजा. आपल्या मावळ्यासनी बसायला वगैरे केलेलं आहे, बघू शकता. इकडे काय
सगळं मोठे मोठे साहेबांचं सगळं जागा निकोय. अशा इकडे साईड तयार आहे, इकडे साईड तयार आहे. हे आम्हाला आमच्या सासऱ्यांबरोबर
हा एक दरवाजा आहे, इथं पण बसण्यासाठी केलेला आहे. हा महादरवाजा बघू शकता इथं.
महादरवाजा आला की किल्ल्यावर.
महादरवाजामध्ये आलो इथं हनुमानाची मूर्ती वगैरे आहे.
चल बरोबर.
आता महादरवाजातनं आम्ही प्रवेश करतोय, बघू शकता. महादरवाजा इथं थोडं काय माहिती दिलेली आहे. प्रॉपर असं दिसते बघा, तुम्हाला बघू शकता. इथं असं प्रॉपर आहे गडाचं मॅप. लोहगड, असा लोहगड आहे,
बाकी जवळपास आहे.
बघू शकता. हे हा गड दरवाजा वगैरे,
चल.
हा लोहगड आहे.
आता किल्ल्यावर आलो काय फोन.
आम्ही
त्यामुळे इथे पोलीस आहेत हो.
बघू शकता ही नस बघू शकता बुरुज आहे. हे असं तोफांवर बसून इथे असं एक होता सोफा लावलेले आहेत, बघू शकता जुन्या काळातले. ते काय तिथे काय तिथे काय. हे हे महादेव मंदिर, त्र्यंबकेश्वर तलाव, सोळा कोण तलाव आणि विंचूकाटा आहे. बघू शकता विंचूकाट्याकडे आपण जाणार आहे. तर इथं काही काही अवशेष आहेत तिथं मग घराचे. आता हेच नवीन परत आहे असं थोडंसं बांधून घेतलंय, बघू शकता. इथं बी आहे, इथं बी आहेत. आणि ही सदर आहे. हे इथं इथं बघू शकतो मी आता जुन्या काळातले तोफा आहेत इथं आहे, तिथं आणि तिथं.
पहिला होते काय त्यानंतर बापूजी देण केल्या.
हा बघू शकता इथं. आता आम्ही निघाली पुढे. हे आमचे धारकरी सगळे.
सांगली, प्रॉपर सांगली. तसं बघायला गेलं तर आमचं गाव कोरेगाव आहे. कोरेगाव.
तुझं कोरेगाव रे, आमचं सांगलीच आहे.
तो सांगलीच आहे, हो, आमचं कोरेगाव. भीमा असं नाही कोरेगाव.
ते बघू शकता इथं महादेवाचं मंदिर आहे.
त्याच भागात ते
बघू शकता इथं महादेवाचं मंदिर पहिलं का महाराजांनी बांधलेलं. तसं आपण आता दर्शन करण्यासाठी जाणार आहे. इथे एक हनु हनुमानांचं मंदिर आहे. जय बजरंग बली, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
आमची मंजुरी एवढी झाली.
महादेवास महादेवाची पिंड आहे. नंदी महाराज स्मारक आहे. हे असं जुनं असं त्र्यंबक तलाव आहे, तो बघू शकता. पूर्ण असं प्रॉपर व्यवस्थित बांधलेलं आहे, विहिरीसारखं बांधलेलं आहे. दगडी बांधकाम सगळं व्यवस्थित बघू शकता व्यव पूर्ण तर बघू शकता इथं आता आम्ही मी निघालो पिण्यास पाण्याची टाकी आहे. बघू शकता इथं पिण्यास पाण्याची टाकी. हा हा बघा इथं पिण्यास पाणी आहे. आणि इथं बघू शकता आता इथं पिण्यास पाण्याची टाकी आहे. हा बघा की
कुठलं युट्यूब चॅनल आहे?
Susha Vlogs म्हणून आहे.
कोणत्या गावचं?
सांगली ईश्वरपूर,
सांगलीच आहे.
ईश्वरपूरचा आहे.
ईश्वरपूर.
ईश्वर. आमच्यापासून पन्नास.
एकदम स्वच्छ आणि एकदम स्वच्छ निर्जंतुक पाणी बघू शकता. हे पाण्याचं झरा आहे, शुद्ध पाणी.
चांगलं आहे ते बघा.
ह्यात पण आहे, ह्यात पण बघू शकता. एकदम एकदम तळ दिसते पाण्यातला.
मिरजेची धारकरी म्हणून सांगा सगळं.
आणि हे सगळे मिरजेचे धारकरी आहेत मोहिमेसाठी. हे बघू शकता हे छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, गो माता की जय.
पुण्यश्लोक
तर भावना आता सगळे गेलेत पुढं, मी राहिले मागं. आता विंचू कड्याकडे निघालेलो आहे आम्ही. आता इथं एक आणि तलाव काढून ठेवले काढलेला आहे पहिल्या काळात. भरपूर पिण्याचे पाण्यासाठी वापरण्यासाठी असे भरपूर तलाव तयार केलेले आहेत. म्हणजे हा तलाव कसं म्हणजे त्यातून दगडं बांधकामासाठी, बुरुज बांधकामासाठी, देवळ बांधकामासाठी यातून दगडे काढून नेत होते. त्यात ते दगड काढून नेल्यानंतर हा असा तळ तयार होत होता. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित कट करून नेलेले आहेत.
बघू शकता आम्ही आता विंचूकड्यावर आलेलो आहे. हा विंचूकडा आहे. हा इकडे एक गड आहे. हा विंचूकडा, हा विंचूकडा. मी भाषणाकडे लक्ष देऊ नका, माणसं जरा तापलेली आहेत, कारण की मुसलमान चार पाच थडके बघितले म्हणून जरा डोकं उठलेलं आहे सगळ्यांचंच, त्यामुळं जरा हे झालं. स्वच्छ फक्त गड स्वच्छ ठेवला आहे एकदम, असं गड स्वच्छता राखलेली आहे. स्व मंदिर हा विंचूकडा.
हा इस्लाम इस्लामच राहील.
ते प्रवेश निषिद्ध केलेला आहे.
त्यावेळेला लोहगड आणि
तुम्ही आता बघू शकता इथं म्हणजे विंचूकडा पाक पुढं आहे, इथनं प्रवेश निषेध केला आहे जाण्यासाठी. तुम्ही आता बघू शकता. आता धावतो जाण्यास सक्त मनाई केलेलं आहे विंचूकड्यावर. आता बघू शकता इथं विंचूकडा हा इथं विंचूकडा आहे. प्रवेश निषेध केला इथून, प्रवेश जाण्यास निषेध केला आहे, नो एंट्री दिले. बघू शकता असं बघू शकता हा विंचूकडा आहे, हा प्रवेश निषेध केलाय. तर बघू शकता हा विसापूर विसापूर गड आहे, बघू शकता. आम्ही विंचूकडा बघून आता निघालेलो आहे. तर भावना आता गड बीड भरून झालेला आहे. तर ते तिथे एक वास्तू आहे, ते वास्तू बघायला जाणार आहे. पण तिथं वास्तूमध्ये बघायची इच्छा नाही, पण ती साईडची वास्तू बघण्यासाठी फक्त जायचं आहे. त्याच्यात काय काय वेगळंच आहे, आपलं देवच नाही.
आणि चार पाच लावायची का?
हा, आणि पोलीस पोलिसांनी रक्षणाला ठेवले तिथं. काय सांगायचं तुम्हाला, मला धावतो तिथं गेल्यावर व्यवस्थित नजारा तुम्हाला धावतो तेव्हा बघा. सी सी टी व्हीच लावल्या बोंबला तिथं. अल्लाचं मंदिर आहे तिथं, जे अल्ला शकता वास्तू आहे, पण आज जायला परवानगी नाही.
तर कैऱ्याला पळी.
वास्तू हा तीच वास्तू आहे, पण तिथं काही वेगळंच आहे. तिथं बघू शकता रक्षणाला पोलीस ठेवले तिथं सी सी टी व्ही मध्ये आहे. तिथं काहीतरी मुसलमानाचं आहे, पाय नाही.
पहिली
चांगली.
तर ही वास्तू आपली आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण असे. आणि त्यात अं, मुस्लिमांनी काय तर वेगळंच करून ठेवलेलं आहे. अशी पूर्ण वास्तू आहे. काय त्याच्या रक्षणासाठी पोलीस ठेवलेत. हा, तर आता ते तिथं थांबू बी थांबायची बी इच्छा नाही. आणि इथं एक टेकाव एक तिथे एक मुसलमानांचा आहे, तिथं बी काय बोलायचं काम नाही, तिथं बी तसंच बॉम्ब आहे सगळं, नुसत्या हिरव्या चादरीच आहेत त्या ह्याच्यात. आणि तुम्हाला होतं. आणि तिथं एक खाली अं, म खाली एक हे वास्तू आहे मोठी, त्यात पण तसंच केलेलं आहे. बघा, ही ही जे महाल आहे, ही काय काय वस्तू आहे, त्या वास्तूमध्ये हे केलेलं आहे त्यांनी
ए, कुणाचं बाहेर काय आहे काय?
मकबरा. मकबरा इथं मुस्लिम मकबरा केलाय. काय काय उपयोगाचं आहे काय? म्हणजे हे गडा होते का कोणास ठाऊक, तरी बांधाय त्यांनी. ते बघू शकता इथं असं. इथं तुम्हाला आता हिरवं दिसत असेल, इथं आज झूम करून बघतो, तुम्हाला दिसणार नाही, पण तरी बी इथं अं, हे मकबरा केलाय. इथं सगळं इथं पोलीस आहेत, इथं पोलीस आहेत, सगळं लावलेलं आहे.